श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. संध्याकाळी आम्ही दवाखान्यात गेलो. जाता जाता छत्रपती शिवरायांचा पुतळा लागला, तिथे Raghavने जय जय केला. दवाखान्याच्या बाहेरच हे सुंदर मांजर होतं. मांजरला बघून Raghav छान खेळत होता. किती क्यूट आहे नाही? घरी आल्यानंतर लगेच संध्याकाळची देवपूजा करायला घेतली. संध्याकाळच्या देवपूजेने मन आणि घर किती प्रसन्न होतं नाही? सगळीकडे सकारात्मकता दरवळते. तुळशीजवळ पण दिवा अगरबत्ती लावून घेतली, पण हवेमुळे तुळशीजवळ काही दिवा राहिलेला नाही. लगेच संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी केली. Raghavसाठी बेसनाचे धिरडे बनवले. देवाला चपाती आणि भाजीचा नैवेद्य दाखवून घेतला व देवाला प्रार्थना केली. लगेच सॅलेड कापून घेतले. सॅलेडमध्ये काकडी, कांदा आणि टोमॅटो होता. ताट तयार केले. ताटामध्ये फुलगोबीची मटार टाकून सुकी भाजी केलेली होती. Raghavचे धिरडे आणि चपाती. लगेच भांडे घासायला घेतले. भांडे काही आपल्याला चुकत नाही. सगळा पसारा आवरल्यानंतर दूध तयार करून घेतलं Raghav आणि Raghavच्या बाबासाठी. सकाळसाठी ड्रायफ्रूट्स तयार केले. चला, ब्लॉग इथेच संपवते. तुम्ही सबस्क्राईब करून जा बरं.